नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Solapur Madha Lok Sabha निवडणुकीतील प्रचाराचा आज अंतिम पडाव आलेला आहे. या निवडणुकीत प्रचाराच्या साऱ्या रणधुमाळीमध्ये जनतेने काय पाहिलं, मतदाराची काय वैचारिकता आहे आणि नेत्याचे स्थान मतदाराच्या मनात की डोक्यात आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यंदाची माढा आणि सोलापूर लोकसभेची निवडणूक नेत्यांनी नव्हे तर मतदारांनी हातात घेतली आहे. त्यामुळे या दोन्हीही मतदारसंघामध्ये नेते मंडळी अक्षरशः हतबल झाल्याचं पाहावयास मिळतं. प्रत्येकाच्या स्टेजवर केवळ नेत्यांची गर्दी दिसते, मात्र सभेसाठी गर्दी देखील हजेरी लावून आणावी लागत आहे, तर प्रचार फेऱ्यांसाठी मोजकेच कार्यकर्ते दिसत आहेत. हे होतं दिसणारं दृश्य. या लोकसभा निवडणुकीचा विचारावर आणि विकासावर आपण विचार केला तर राजकारणातल्या कुरघोड्या, टर्निंग पॉईंट, सामाजिक बांधिलकी सोडून कोणत्याही थराला जाणे आणि विकास सोडून व्यक्तिगत चिखलफेक करणे अशा अनेक पैलूतून राजकीय नेत्याचे प्रतिबिंब आता आपल्याला पाहावयास मिळते. त्यामुळे लोकसभेची ही निवडणूक नेत्यांच्या भूलथापांच्या शब्दावर नव्हे तर मतदारांनी आपल्या बोटावर घेतल्याचं दिसतंय. सुरुवातीला आपण माढा लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर हा मतदारसंघ राजकीय प्रतिष्ठेचा बनवला गेला. खरं तर या मतदारसंघामध्ये विरोधकांना म्हणजेच शरद पवार गटाला तुल्यबळ उमेदवार देखील मिळत नव्हता. पण खासदार निंबाळकरांच्या मोहिते पाटलांना निग्लेक्ट करायचं राजकारण आणि भाजपने मोहिते पाटलांना कुजवण्याचा आखलेला प्लॅन यामुळे मोहिते पाटील यांच्या गोटात संताप निर्माण झालेला आणि याच संतापाने बंडखोरीच्या नावाने जन्म घेतला आणि भाजपच्या राजकारणातून नव्हे तर लाजकारणातून उत्तम जानकर सारखा देखील बलाढ्य नेता हा फुटला आणि बघता बघता खासदार निंबाळकरांचा वनवे असणारा माढा पराजयाच्या ट्रॅफिकमध्ये अडकला. ही झाली परिस्थितीनुसार बदलणारी राजकीय गणितं. आता याच माढ्यामध्ये झालेलं डॅमेज झालेली परिस्थिती भाजपच्या वतीने भरून काढण्याचा आटोकाट प्रयत्न केला होता, पण ती वेळ निघून गेली होती. सारा प्रकार उभ्या महाराष्ट्रानं देखील पाहिला. त्यामुळे माढ्याची निवडणूक आता मतदारांनी हाती घेतल्याचं दिसून येतंय. तुम्ही बघा, खासदार निंबाळकरांच्या प्रचारसभेत किती लोक असतात आणि धैर्यशील मोहिते पाटलांच्या प्रचारसभेमध्ये किती लोक दिसत आहेत. या दोघांची तुलना केली तर डोळ्यासमोर माढ्याचा रिझल्ट दिसून येईल.
आता आपण सोलापूर लोकसभेचा विचार केला तर इथे मागील 2 टर्म झाले भाजपचेच खासदार असल्याने त्यांचा जनसंपर्क आणि त्यांच्या विकास कामावर सोलापूर मतदारसंघातील लोक संतप्त आहेत. याचा विचार करूनच भाजपने आमदार राम सातपुते या नवख्या असणाऱ्या ऊसतोड कामगारांचा मुलगा म्हणून आणि 2 बंगले असणाऱ्या कट्टर हिंदुत्ववादी नेत्याला उमेदवारी दिली. मात्र आमदार राम सातपुते हे मागील 10 वर्षातील विकास कामाऐवजी ते मुस्लिम विरोधात तर कधी सुशीलकुमार शिंदेवर आग ओकताना दिसतायत. हे सारं सोलापूरकरांनी जवळून पाहिलंय. तसेच आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांनी मागील निवडणुकीतील ज्या गेम झाल्या त्या सुधारत गेल्या, तर जनतेमध्ये असणारा संतापाचा धागा धरूनच त्यांनी आपला प्रचार सुरू केला. त्यामुळे जनतेमध्ये जातीवाद आणि विकासाची तुलना करूनच मतदान होणार हे नक्की.